नमस्कार, मी वैशाली. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने वेगळ्या पदार्थाचा, पण तरीही कुणालाही सहज करता येईल असा उपमा आज आपण बनवणार आहोत. इथे लोखंडी कढईमध्ये मी मीठ तापत ठेवलेलं आहे. नेहमीचं जे आपण घरी स्वयंपाकासाठी मीठ आणतो तेच हे मीठ आहे, फक्त मी हे अनेक वेळा वापरलेलं असल्यामुळे या मिठाचा आत्ता रंग बदललेला आहे. तर हे मीठ खूप गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी सहज चटका बसेल ना इतकं ते गरम व्हायला पाहिजे. आता गरम करून घेतलेल्या या मिठामध्ये गहू घालायचे आहेत. हा नेहमीचा लोकवान गहू मी घेतलेला आहे आणि हा गहू या मिठामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने एक किलो गहू मी असे भाजून घेणार आहे आणि हे गहू भाजत असताना ते सतत हलवत राहायचे आहेत, म्हणजे गहू करपत नाहीत. आणि मिठामध्ये एकाच वेळेस खूप गव्हाचं प्रमाण घेऊ नका. जर का जास्त प्रमाणात तुम्हाला करायचं असेल तर मोठ्या कढईचा वापर करा. आणि आत्ताच मी तुम्हाला दाखवलं आहे की गहू या मिठामध्ये किती छान असा भाजला जातोय. गहू परतताना काळजी घ्या, कारण थोडा जरी तो करपला तर पदार्थाची चव बिघडते. आणि मी इथे दाखवायचा प्रयत्न करते, हा बघा, हा गहू इतका छान असा भाजला गेलाय की तो फुललेला सुद्धा आहे आणि मागे तो गहू असा मिठामध्ये उडतोय सुद्धा. जास्त प्रमाणात गहू भाजले तर सगळे गहू भाजायला साधारण दहा मिनिटं पुरतात. आता अशा प्रकारे भाजून घेतलेले हे गहू एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि चाळून घ्यायचे. असे गहू चाळून घेतले की मीठ खाली ताटात पडतं आणि चाळणीमध्ये फक्त गहू शिल्लक राहतात. फक्त चाळत असताना ते व्यवस्थित चाळून घ्या आणि खात्री बाळगा हे गहू अजिबात खारट होत नाहीत. एखादा गव्हाचा दाणा जर का करपला गेला असेल तर तो बाजूला काढून घ्या. आणि अशा प्रकारे हे सगळे गहू, म्हणजे मी एक किलो गहू भाजलेले आहेत, हे जाडसर असे दळून आणायचे आहेत. दळून आणलेले हे गहू मी असे नेहमी काचेच्या बाटलीमध्ये ठेवून देते आणि बाटलीचं झाकण मात्र हवाबंद असतं. आणि जाडसर असं दळून आणलेलं हे गव्हाचं पीठ आहे. याच्यापासून उपमा बनवण्यासाठी ताजा मटार घेतलाय, त्याच्याबरोबरच कांदा, कोबी, गाजर आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचं. नंतर गॅसच्या छोट्या बर्नरवर तेल तापत ठेवलेलं आहे. गॅसची ज्योत मध्यम आहे. तेल तापत असतानाच त्याच्यामध्ये घातलेली आहे मोहरी, जिरं. मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडलं की घालायचं आहे हातानेच बारीक करून घेतलेला कढीपत्ता, हिंग, मिरच्यांचे तुकडे, काजूचे तुकडे आणि किसलेलं आलं. साधारण अर्ध मिनिट हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. याच्यातच घालायचे आहेत मटार आणि बारीक चिरलेल्या भाज्या, पण या भाज्यांमध्ये आत्ता आपण टोमॅटो घेतलेला नाहीये.
अगदी एखादा मिनिट ह्या सगळ्या भाज्या परतून घ्या, म्हणजे ह्यांचा कच्चेपणा निघून जायला मदत होते. आता ह्याच्यात घालते मी एक टेबलस्पून साजूक तूप. उपम्यामध्ये असं साजूक तूप जेव्हा घालतो तेव्हा त्या उपम्याची चव अजून चांगली होते. आणि लगेच ह्याच्यामध्ये घालते पावणे दोन कप पाणी, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं किसलेलं ओलं खोबरं, अर्ध्या लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि साखर. आणि इथे पाणी जे आपण घेतलेलं आहे ते साधंच पाणी वापरलेलं आहे. आता ह्या पाण्याला व्यवस्थित उकळी आणायची आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये हे जे दळून आणलेलं आपलं पीठ आहे हे एक कप पीठ आपण घालणार आहोत आणि पाण्याबरोबर हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ तुम्ही बघितलं तर एकजीव करताना गुठळ्या तयार होत नाहीत आणि एखादी गुठळी झाली तर ती अगदी सहज आपल्याला मोडता येते. इथे मी तुम्हाला एक सुचवेन की सुरुवातीला आपण जे इथे पाणी घातलेलं आहे ते दीड कपच तुम्ही घाला, कारण जर का गहूचा प्रकार किंवा गहू कितपत जाड बारीक दळला आहे त्याच्यावर सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून असणार आहे. आणि जर का पाण्याचं प्रमाण कमी वाटलंच तर अशा वेळेस त्याच्यामध्ये गरम पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. आणि बाजूला काढून ठेवलेला टोमॅटो आत्ता मी घातलेला आहे. इथे टोमॅटो मला खूप शिजवून घ्यायचा नाहीये म्हणून मी उशिरा घातलेला आहे. कढईवर झाकण ठेवून द्या साधारणपणे दोन मिनिटांसाठी. आणि दोन मिनिटांनंतर आता तुम्ही बघितलं तर गव्हाने पाणीसुद्धा व्यवस्थित असं हे बघा शोषून घेतलेलं आहे आणि मऊसूत असा उपमा तयार झालेला आहे. माझ्यासाठी आत्ता ह्या उपम्यातलं पाणी अगदी बरोबर आहे, पण तुम्हाला जर का अजून सैलसर उपमा हवा असेल तर अगदी दोन ते तीन टेबलस्पून तुम्ही परत गरम पाण्याचा इथे वापर करा आणि अर्ध्या मिनिटासाठी वाफ आणा. अगदी मऊसूत असा उपमा तयार झालेला आहे. गरमागरम अशा या उपम्यावर घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं. या सगळ्या प्रमाणात चार माणसांसाठी हा उपमा पुरेसा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.